2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये NDA आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालेले असून नरेंद्र मोदी सरकारचा तिसऱ्यांदा शपथविधी होणार आहे. सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्र राज्यातील सहा खासदारांचा समावेश होणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख सहा जण मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. यामध्ये नितीन गडकरी, पियुष गोयल, रामदास आठवले, मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे आणि शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील हे सहा जण मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. या मोठ्या प्रमाणात याची शक्यता असून यांची नावे निश्चित मानली जात आहेत. महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, रक्षा खडसे, शिवसेनेचे प्रतापराव जाधव, रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष रामदास आठवले हे सहा जण मंत्रिपदाची शपथ नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेणार आहेत. यांची नावे महाराष्ट्रातून निश्चित मानली जात आहेत.